अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघा, उद्या सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार रविवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या माघ महिन्यातील पहिली संकष्टी चतुर्थी. बघा, संकष्टी जिच्या नावातच सगळं काही आहे, संकटांचा नाश करणारी, विघ्नांना पळवून लावणारी, दुःख नष्ट करणारी आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण करणारी म्हणजे संकष्टी चतुर्थी. या चतुर्थीला इच्छापूर्ती चतुर्थी असेही म्हणतात. बऱ्याच ठिकाणी संकष्टीच्या दिवशी दानधर्म केले जातात, बऱ्याच ठिकाणी या दिवशी व्रतवैकल्य केले जातात. असंख्य ठिकाणी असा भाग आहे की संकष्टीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे उकडीचे मोदक अर्पण केले जातात. आपण घरोघरी देखील व्रत करतो, बाप्पांना लाल रंगाचं फूल अर्पण करतो, फळ अर्पण करतो, दुर्वा अर्पण करतो. गणपती बाप्पांना ज्या ज्या गोष्टी विशेष प्रिय आहेत ह्या विशेष प्रिय असणाऱ्या सर्व गोष्टी आपण संकष्टीच्या दिवशी गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करत असतो. कारण <clears throat> संकष्टीचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित असतो आणि या दिवशी तुम्ही जितक्या जास्त सेवा करता, तुम्ही जितक्या म्हणजे जितके जास्त उपाय करता, तर त्या उपायांनी, त्या सेवांनी गणपती बाप्पा प्रसन्न होतात. आणि जेव्हा गणपती बाप्पा प्रसन्न होतात तेव्हा आयुष्यातील सर्व दुःख संपून जातात आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या संकष्टीच्या दिवशी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या व्रत जमलं नाही, उद्या वैकल्य जमलं नाही, उद्या जरी तुम्हाला जास्त काहीच जमलं नाही तरी चालेल, पण उद्या या एका झाडाचं पान तुम्हाला आवर्जून तुमच्या घरात आणायचं आहे आणि त्यासोबत हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. उद्या संकष्टीच्या दिवशी हा एक उपाय तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातील अडलेल्या कठीणातील कठीण असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्या आयुष्यातून दुरावलेली सर्व लोकं तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येतील. या झाडाचं पान घरात आणल्यानंतर उद्यानंतर तुमच्या म्हणजे तुमच्या जीवनातील, तुमच्या कुटुंबातील जे नातं तुमचं दुरावलं होतं, जी लोकं तुम्हाला सोडून गेली होती, जी लोकं तुमच्याशी बोलत नव्हती, तीच लोकं तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळतील. फक्त उद्या संकष्टीच्या दिवशी या झाडाचं पान घरात आणल्यानंतर लोकं तुमच्या इशारावर नाचायला सुरुवात करतील. खूप प्रभावी उपाय आहे हा, शास्त्रात सांगितलेला <clears throat> संकष्टीचा सर्वात महत्त्वाचा उपाय. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या आपल्याला लवकर उठायचं आहे. ज्यांच्याही आजूबाजूला कुठेही धार्मिक क्ष तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जा, स्वच्छ पवित्र स्नान करा. घरीच जर आंघोळ करत असाल तर आवर्जून गंगाजल आणि गोमूत्र घालून उद्याच्या दिवशी स्नान करा. त्यानंतर आपल्या संपूर्ण घर घरामध्ये आपल्या घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये हळदीचं पाणी शिंपडा. हळदीचं पाणी प्रत्येक विशिष्ट तिथीला घरामध्ये शिंपडलं तर घरात सकारात्मकता वाढत जाते, घरात असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर जाते. उंबरठ्याला हळदीचं लेपन, सूर्याला अर्घ्य, तुळशीच्या समोर दिवा आणि त्याचबरोबर देवघरात नित्यसेवा, हे सगळं करायचं आहे. त्याचबरोबर उद्या गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक म्हणजे पंचामृताने किंवा फक्त तुम्ही शुद्ध पाण्याने स्नान घातलं तरीही चालेल. दुर्वा, एखादं फूल लाल रंगाचं, गोडाचं काहीतरी नैवेद्य, खडीसाखर असेल किंवा गूळ असेल, गूळ खोबरं, हे गणपती बाप्पांना अर्पण करा. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी गणपती अथर्व शीर्ष म्हणा, कारण गणपती अथर्व शीर्ष हे बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी, मुलांची प्रगती घडवण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि आपल्या आयुष्याचा, आपल्या जीवनाचा जो भाग्योदय आहे तो घडवून आणण्यासाठी गणपती अथर्व अथर्व शीर्ष हे सर्वात प्रभावी स्तोत्र मानलं जातं. बऱ्याच ठिकाणी बघा संकष्टीच्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी गणपती अथर्व शीर्षाचे असंख्य पारायण केले जातात. बऱ्याच ठिकाणी गणपती अथर्व शीर्षाचे पाठ केले जातात. आता प्रत्येकजण आपल्या यथाशक्तीनुसार काही ना काही करतो. हे सगळं करा, नाही हे जमलं तरी चालेल, पण उद्याच्या दिवशी सकाळी जेव्हा तुमच्या घरात दिवाबत्ती सगळं काही तुमचं होईल त्यानंतर हा उपाय करा. यासाठी तुम्हाला ज्या झाडाचं पान लागणार आहे ती पांढरी रुई, सफेद रंगाची रुई. सगळ्यांना माहिती असेल की पांढरी रुई ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो आणि चतुर्थी, पौर्णिमा किंवा अमावस्या या तीन तिथीला या पांढऱ्या रुईवर असणारी जी दैवी शक्ती असते ती अत्यंत जागृत अवस्थेत असते. पांढरी रुई ही लक्ष्मीला प्रसन्न करणारी आहे, पांढरी रुई ही हनुमानांना प्रसन्न करणारी आहे. तसंच गणपती बाप्पांना इच्छा प्राप्तीसाठी देखील पांढरी रुई अर्पण केली जाते. एक पान आपल्याला आपल्या घरात आणायचं आहे. हे पान स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ पाणी घ्या, पिण्यायोग्य, त्याने धुवून घ्या. त्यानंतर या पानावरती थोडंसं अत्तर स्प्रेड करा. कुठलंही अत्तर चालेल, आपल्या घरात जे असेल अत्तर, हिना अत्तर तर सगळ्यांकडे असेल, आपण स्वामींची सेवा करतो तर ते असेल तर ते आवर्जून थोडं घाला, थोडंसं त्या पानाला चोळून घ्या, दोन मिनटं सुकू द्या. त्यानंतर या पानावरती तुम्हाला हळदीने त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणायचं आहे. जी व्यक्ती तुमच्याशी बोलत नाहीये, तुमचा पती असेल, बहीण असेल, भाऊ असेल, जे जे रिलेशन तुम्हाला चांगलं बनवायचं आहे त्या व्यक्तीचं त्या पानावर नाव लिहायचं. आता तुम्ही हा उपाय इच्छापूर्तीसाठी म्हणजे एखादी कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी करत आहात. तुमची इच्छा विवाहासंदर्भात असेल, तुमची इच्छा नोकरी संदर्भात असेल, जी इच्छा असेल तर तुम्ही ती इच्छा त्या पानावर लिहिली तरीही चालेल. जी कुठली इच्छा असेल ती इच्छा लिहिल्यानंतर हे जे पान आहे हे तुम्हाला एका लाल रंगाच्या कापडात किंवा लाल रंगाच्या कागदामध्ये गुंडाळायचं आहे. आता हे कापड घेतलेलं आहे समजा मी, यावरती हे पान ठेवा आणि हे पान त्या कापडामध्ये व्यवस्थित असं गुंडाळा. दोन तीन वेळा असं व्यवस्थित, अगदी एकदा किंवा दोनदा गुंडाळलं तरीही चालेल. झाकून ठेवा त्या कापडात किंवा कागदात. त्यानंतर आता हे पान जे आहे हे तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षण आणि तुम्हाला एकवीस वेळा जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा. एक वेळा गणपती अथर्वशीर्षण असं म्हणून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ओम ह्रीम श्रीम ओम ह्रीम श्रीम त्या व्यक्तीचं जे नाव असेल ते नाव घ्यायचं. ओम श्रीम ह्रीम सुहास वश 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 स्वाहा. ओम ह्रीम श्रीम राहुल वश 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 स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सृष्टी वश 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 स्वाहा. ओम ह्रीम श्रीम कुणाल वश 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 स्वाहा. समजा हा उपाय इच्छा प्राप्तीसाठी करताय तर ओम ह्रीम श्रीम वश वश स्वाहा त्या व्यक्तीचं नाव घेऊ नका, फक्त वश वश स्वाहा इतकं म्हटलं तरीही चालेल. एक वेळा अथर्वशीर्ष आणि एकवीस वेळा हा मंत्र इतकं करून झालं की त्याच्यानंतर हे पान, हे कापडामध्ये किंवा कागदात गुंडाळलेलं पान उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्ती खाली, बाप्पांची मूर्ती उचलायची आणि त्याच्या खाली हे पान ठेवून द्यायचं. त्या पानावर बाप्पांची मूर्ती ठेवायची. पानावर म्हणजे त्या कापडासकट, ते जे कापडासकट गुंडाळलेलं पान आहे त्याच्यावरती मूर्ती ठेवून द्यायची. ज्यांच्या देवघरात अजूनही गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर त्यांनी आवर्जून उद्याच्या दिवशी आणा किंवा मग हा उपाय करण्यासाठी तुम्ही एखादी सुपारी घेतली तरीही चालेल. पूर्ण संकष्टी संपेपर्यंत रात्रीपर्यंत हे पान असंच ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी उठलात, सगळं काही आटपलं की त्याच्यानंतर ह्या हे जे पांढऱ्या रुईचं पान आहे हे पांढऱ्या रुईच्या झाडाजवळ घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे पांढऱ्या रुईचं झाड असतं मोठ्या फांद्या, त्या फांद्यांमध्ये हे पान त्या कापडासकट तिथे तुम्ही ठेवून द्या किंवा त्या फांदीला हे जे कापड आहे ते थोडंसं असं बांधून घ्या तरीही चालेल. तुम्ही ते पान त्या कापडासकट त्या फांदीला बांधलं तरीही चालेल किंवा तिथे तुम्ही सोडून दिलं तरीही चालेल आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. हा उपाय केल्यानंतर पुढची चतुर्थी येण्याच्या आत तुम्हाला याचा अनुभव येईल. जी लोकं तुमच्याशी बोलत नव्हती, जी लोकं तुमच्यापासून दूर गेलेली होती, ती लोकं तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येतील. एखादी कठीण इच्छा असेल जी असंख्य वेळा पूर्णच राहत असेल तर ती कठीण असणारी इच्छा देखील पूर्ण होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.